नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिळ्या चपातीपासून चटपटीत पदार्थ द करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी माझ्याकडे एक शिळी चपाती आहे, एक आणि ही चतकोर एवढी चपाती आहे. क पंधरा वीस मिनटं मी हरभऱ्याची डाळ भिजवून ठेवलेली, ही भिजल्या चांगली. कांदा चिरून घेतलाय, एक फुलपात्रभर पाणी, तिखट मीठ चवीनुसार घालायचं आहे. आता आपण फोडणी घालूया. तेल घालते मी थोडंसं ह्याच्यात पातेल्यात. सारखं सारखं फोडणीची चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर हा ऑप्शन चांगला आहे. तेल तापल्यानंतर आपण मोहरी घालायची, जिरं, हिंग, कढीपत्ता, कांदा. ह्याच्यात तुम्ही टोमॅटो पण घालू शकता. कांदा परतून घ्यायचा चांगला. कांदा भाजलाय आपला. आता हळद घालायची अर्धा चमचा, तिखट चवीनुसार, तुम्हाला किती तिखट पाहिजे तेवढं मी एक चमचाभर घालणार आहे. मीठ जरासं बेतानं घालायचं, कारण चपातीला मीठ असणार आहे आपल्या, खारट व्हायला नको म्हणून अगदी किंचित मीठ घालायचं. आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालायची आता आपल्याला ह्याच्यात. हे खायच्या वेळेलाच करायचं, म्हणजे गरम गरम चांगलं लागते. गार झाल्यावर सुद्धा दह्याबरोबर चांगलं लागेल, पण ते मग घट्ट होतो फार. आता पाणी घालूया. एक फुलपात्रभर पाणी घेतले मी एक चपातीला. आता एक पाच मिनिटं हे जराशी डाळ अर्धी कच्ची शिजून द्यायची, उकळी येईपर्यंत थांबायचं आपल्याला. भिजलेले आहे त्यामुळे काय फार वेळ लागणार नाही शिजायला. हे उकळले आता आपलं पाणी. डाळ काय भिजवलेली आहे त्यामुळे अर्धी कच्ची राहिली तर चालते. अजून चपाती घालणार आहे ह्याच्यात. आता आपण चपातीचे तुकडे करून घालायचे असे बारीक.
एक दोनच मिनटं लागतील ह्याला शिजायला, फार वेळ लागत नाही. हलवून घ्यायचं. ह्याच्यात तुम्ही शेंगदाणे अखंड भिजवून टाकले तरी चालतील किंवा शेंगदाण्याचं कूट पण चालते घातले तर. शिजलेलं आहे आता हे बघा, हे जसं गार होईल तसं घट्ट होते. आता हे आपण ताकात ताटात काढून घेऊया. गॅस बंद करते मी. ह्याच्यावर आपण आता कोथिंबीर टाकूया. चव छान लागते, झटपट होणारा, सकाळी नाश्त्याला सुद्धा चालेल किंवा दुपारच्या जेवणाला जर जास्त चपात्या राहिल्या तर हा ऑप्शन चांगला आहे. अशा पद्धतीने तुम्ही शिळ्या चपाती चपातीचा चटपटीतला पदार्थ करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
तुला जास्त खायला थोडा.